भागाचा जर विचार केला तर तिथे तेलुगू, माडिया गोंडी अशा प्रकारचं ते तेलंगणा पट्टा आहे. आणि खरं सांगितलं तर तिथले मुलं इंग्लिशमध्ये खूप लवकर कॅच करतात तेलुगू असल्यामुळे ते. But it's very important to teacher show our confidence. आपला कॉन्फिडन्स विद्यार्थी, पहिलीचा विद्यार्थी सुद्धा ओळखतो बरं, माझ्या गुरुजीला इंग्लिश येते का नाही म्हणून. हा, हे इम्पॉर्टंट आहे. तो घरी जाऊन सांगतो, अव्वा मग टीचरला इंग्लिश येतो आता सरळ सांगतो, माझ्या सरांना इंग्लिश येत नाही. It's very important matter to teacher completely show our confidence in English. It's very important you learn. आम्हाला पण शिकणे आवश्यक आहे ना, जेव्हा आम्हाला शिकवायचं आहे. आणि त्यानंतर एवढे छोटे छोटे मेथड्स आहे इंग्लिशचे, जसं थिएटर इन एज्युकेशन आपण म्हणतो, शिक्षणामध्ये नाट्यकला. आपण नाटकाला कसं एकदम वेगळं म्हणतो, ते नाटकाला आम्ही पहिली दुसरीसाठी खूप चांगल्या पद्धतीने उपयोगात आणत आहोत. ऍक्शन वर्ड झाले. आता मी जसं एवढंच केलं ते मुलं सांगतात मग what what only. आता मी जरासं करणार स्मॉल बॉल, छोट, नाव नाव
Big ball.
Big ball. आता आम्ही याला असंच करत होतो, ऍक्शनच होत ते विद्यार्थ्यांना पण करायला लावणार. Then the students are doing the commentary there, observe and then here show our words or sentence. आपण असं करत आहोत. आता मुलं बोलत जातील, तुम्ही पण बोलत गेले तरी चालेल, किंवा मी पहिले ऍक्शन करतो. My name is Pappu. Pappu, what are doing? Say student. Yes, anyone tell me?
Ball.
Khurshid सरांचे सगळे विद्यार्थी हुशार आहेत.
Eating.
Connect करा ना. इटिंग तर म्हटलं, आता पुन्हा दुसरी क्रिया, वर्ब पण सुरू झाला आणि क्रिया पण सुरू झाली किंवा क्रिया सुरू झाली. Just you speak.
Eating with walking. Walking with eating.
Yes, trial पर्यंत गेलो आपण. खूप फनी वाटते मुलांना. Then त्याच्यातले आर्टिस्ट मुलं समोर येते. ड्रामा, आता जसे आपल्याला कॅलेंडर दिले त्याचे चित्र आहे, आम्ही चित्र मुलांपासून पण तयार करू शकतो. जसं आता मुलांचाच उपयोग करू, ड्रामा इन एज्युकेशन ज्याला आपण म्हणतो किंवा थिएटर इन एज्युकेशन म्हणतो.
तर एक स्टॉप आहे, ब्रश करत आहे बोलू का दुसरा काहीतरी, येस, प्लेईंग क्रिकेट होईल किंवा त्याने सिक्स मारलेला आहे. अशा प्रकारे आपण हळूहळू ज्यावेळेस ऍड करू त्यावेळेस हे इंग्लिशची जे वर्डिंग आहे ना, सेंटेन्स आहे, तो टक फटक होते. कसं पण जरा सरांनी जे सांगितलं आवश्यक आहे का बोलले तर, आणि आमच्या परिस्थितीला पाहून आम्ही त्यांना इंग्लिश देऊ शकतो. तिथे काय प्रसिद्ध आहे, त्यावेळेस काय सुरू आहे लेटेस्ट, टीचर हा अपडेट असायला पाहिजे. मोबाईल ऑटोमॅटिक अपडेट होतो पण आपण स्वतः होत नाही, पण आपल्या स्वतःला करायला पाहिजे. जसं मी राहतो तेलुगू भाषिक एरियामध्ये, मला तेलुगूचे एकही शब्द येत नव्हते, बट मला मुलांसाठी अपडेट व्हावं लागलं. तिथे खूप गाणं फेमस होतं तेलुगू, ऊ అంటే आ, ऊ అంటే आ, मुलांच्या तोंडात आहे, अरे ठीक आहे ना, ए అంటే ॲपल मामा, बी అంటే बॉल मामा, चालू झालं ते एबीसीडी, सी అంటే कॅट मामा, डी అంటే डॉग मामा, हो हो हो, चालू झालं फर्स्ट सेकंडला. तर आम्ही त्या गाण्याचा उपयोग करून त्याला पुन्हा इंग्लिशकडे वळवता आलं आपल्याला. It's important to you use your creation, innovation and collaboration, ज्याला आपण म्हणू काही सगळ्यांचं आपल्याला करता आलं तर कोणतीही भाषा कुठेही असू द्या एकदम इझी आहे. फक्त आमच्या डोक्यामध्ये ती आयडियाज असायला पाहिजे, त्या गोष्टी असायला पाहिजे. मग ते आपले टीचिंग एड्स असेल, सर्व असेल, व्हिडिओज असेल, त्या सगळ्या आपण गोष्टी करू शकतो.
मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.